माणगावात महाराष्ट्र राज्य एस टी कामगार संघटनेचा पाच मे रोजी राज्य महाअधिवेशन, अध्यक्ष संदीप शिंदे यांची पत्रकार परिषदेत माहिती. अधिवेशनाची जोरदार तयारी. मान्यताप्राप्त महाराष्ट्र राज्य एस टी कामगार संघटनेचा पाच मे रोजी सत्तावन्नवे राज्य महाअधिवेशन दिनांक पाच व सहा मे दोन हजार पंचवीस रोजी रायगड जिल्ह्यातील माणगाव येथे अल्ताफदादा धनसे यांच्या भव्य मैदानावर होणार असल्याची माहिती संघटनेचे अध्यक्ष संदीप शिंदे यांनी माणगाव येथील रत्नदीप हॉटेलमध्ये शनिवार दिनांक तीन मे दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत बोलताना दिली. या अधिवेशनाची सुरुवात दिनांक पाच मे रोजी सायंकाळी पाच वाजता होणार असून सदर अधिवेशनाला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व परिवहन मंत्री यांनी शुभेच्छा दिल्या असून अधिवेशनास राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, रायगडचे खासदार सुनील तटकरे, राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत, रोजगार हमी व फलोत्पादन मंत्री भरत गोगावले, महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांच्यासह एस टी कामगार संघटनेचे पदाधिकारी आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या पत्रकार परिषदेला संघटनेचे जनरल सेक्रेटरी हनुमंत ताटे, संघटनेचे रायगड जिल्हा अध्यक्ष विलास खोपटे, विभागीय सचिव गणेश शेलार यांच्यासह एस टी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पत्रकार परिषदेत प्रसारमाध्यमांजवळ बोलताना संघटनेचे राज्याचे अध्यक्ष संदीप शिंदे यांनी पुढे बोलताना सांगितले की, एस टी कामगार संघटनेचे आत्तापर्यंत छप्पन्न राज्य महाअधिवेशन अत्यंत दैदिप्यमान व उत्साहात पार पडले असून माणगावात संघटनेचे हे सत्तावन्नवे राज्य महाअधिवेशन पार पडत आहे. कोकणातील माणगावात होणाऱ्या या अधिवेशनासाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून दोन दिवस अगोदरच कर्मचारी मोठ्या उत्साहाने निघालेले आहेत. या अधिवेशनात जवळपास राज्यातील चाळीस ते पन्नास हजार कर्मचारी सहभागी होणार आहेत. यावेळी बोलताना संघटनेचे जनरल सेक्रेटरी हनुमंत ताटे म्हणाले की, कामगार कराराच्या तरतुदीनुसार एस टी कामगारांना राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे महागाई भत्ता, घरभाडे भत्ता व वार्षिक वेतनवाढीचा दर लागू करण्याचे मान्य केलेले असतानाही सन दोन हजार अठरापासून महागाई भत्त्याची थकबाकी प्रलंबित आहे. औद्योगिक न्यायालय मुंबई यांनी थकबाकी देण्याबाबतचा निर्णय देऊन सुद्धा प्रशासनाकडून त्याची अंमलबजावणी केली जात नाही. आता शासकीय कर्मचाऱ्यांकरिता माहे जुलै दोन हजार चोवीसपासून महागाई भत्त्याचा दर त्रेपन्न टक्के लागू केलेला असून सदरचा महागाई भत्ता थकबाकीसह माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीस देय मार्च दोन हजार पंचवीस वेतनात देण्यात आलेला आहे. मात्र एस टी कामगारांना महागाई भत्ता अद्याप सेहेचाळीस टक्के दिला जात आहे. त्यामुळे शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणेच त्रेपन्न टक्के महागाई भत्ता एस टी कामगारांना थकबाकीसह लागू करण्यात यावा, असे सांगत संघटनेच्या विविध प्रलंबित मागण्यांसंदर्भात आम्ही या अधिवेशनात राज्य सरकारचे लक्ष वेधणार असल्याचे ते म्हणाले. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.